भारतामध्ये मंकीपॉक्सचा धोका आता वाढतोय. केंद्रीय आरोग्यमंत्री JP नड्डांकडून राज्यांना खबरदारीच्या सूचना दिल्या गेल्यात, तर महाराष्ट्रामध्ये उपाययोजनांसाठी पृथ्वीराज चव्हाण यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलंय. मंकीपॉक्सच्या वाढत्या धोक्याच्या पार्श्वभूमीवर पृथ्वीराज चव्हाण यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहिलेलं आहे. विमानतळावर चाचणी, विलगीकरण करा अशा पद्धतीच्या सुद्धा सूचना या चव्हाणांकडून केल्या गेल्यात. प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याकडून अपडेट्स घेऊया. शिवाजी, सध्या नेमकी काय परिस्थिती आहे रुग्णांच्या संख्येसंदर्भातली आणि कुठल्या सूचना या सगळ्या पार्श्वभूमीवर नागरिकांसाठी आरोग्य मंत्रालयाकडून जारी केल्या गेल्यात का?
आरोग्य मंत्रालयांकडनं काल आढावा घेण्यात आला. केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी हा आढावा घेतला आणि टॉपचे जे अधिकारी होते, डॉक्टर्स होते, त्यांच्याशी सल्लामसलत करण्यात आलं. भारतामध्ये नक्की काय स्थिती हे देखील जाणून घेण्यात आलं. भारतामध्ये शेवटचा रुग्ण मार्च 2024 ला आढळला होता आणि आतापर्यंत साधारण जर पाहिलं तर देशामध्ये आपल्या 30 केसेस याच्या आढळल्या होत्या आणि जगाचा विचार केला तर 2022 पासून 99,176 केसेस या सगळ्या प्रकरणामध्ये आढळल्या होत्या आणि 2008 लोकांचा मृत्यू मंकी पॉक्सने झालेला आहे आणि साधारण 116 देशामध्ये मंकी पॉक्सचे रुग्ण आपल्याला आढळायला मिळतात. सध्याची परिस्थिती पाहता भारतामध्ये चिंता करण्याची कोणती काळजी करण्यासारखं असं वातावरण नाहीये. मात्र खबरदारी म्हणून काही उपाययोजना करणं गरजेचं आहे. त्याच्या दृष्टिकोनातून माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहिलेलं आहे आणि या पत्रामध्ये त्यांचं म्हणणं असं आहे की ज्या ज्या देशामध्ये मोठ्या प्रमाणात रुग्ण आढळलेले आहेत, सिव्हिअर रुग्ण आहेत, अशा देशातून जे लोक महाराष्ट्रात येतात, मुंबई एअरपोर्टवरती उतरल्यानंतर अशा रुग्णांना, हायरिस्क कंट्रीज मधून येणाऱ्या रुग्णांना त्यांना क्वारंटाईन करणं गरजेचं आहे, त्यांच्यावरती त्यांना वेगळं ठेवणं गरजेचं आहे.
जी.
कारण महाराष्ट्राला
अगदीच एकंदरीत अगदी योग्य वेळीच उपाययोजना करणं फार आवश्यक ठरेल. शिवाजी, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.